श्रोते हो, जगण्यात दोन गोष्टी माणसाला उभं करतात, एक पोट आणि दुसरी प्रतिष्ठा. पोट भरण्यासाठी आपण जे करतो, जिथून आपल्याला कष्टाचं फळ मिळतं, तेच खरं आपल्या जीवनाचं अधिष्ठान असतं. किती मोठी स्वप्न बघितली ना तरी त्या स्वप्नांच्या मागं उभा असतो तो आपला रोजचा घाम, रोजचा श्रम आणि रोज मिळणारा घास. म्हणून श्रोते हो, जिथं आपल्याला उदरनिर्वाहाची जी साधनं मिळतात ना, जिथून आपल्या संसाराचं चाक चालतं, ते चाक फिरतं, त्या कार्याला, त्या ठिकाणाला, त्या साधनाला आपण देवासारखं वंदन करायला हवंय. कारण श्रोते हो, आपलं पोट भरत असेल तर आपल्या मनाला समाधान मिळतं आणि जर आपलं मन समाधानी असेल तर आयुष्य सोन्यासारखं चमकतं. ज्याने आपल्या नोकरीत, आपल्या व्यवसायात किंवा छोट्या मोठ्या रोजगारात जीव ओतून काम केलंय त्यांची प्रतिष्ठा ही समाजात वाढले. कामाचा दर्जा लहान मोठा नसतोय, काम करणाऱ्याचा दृष्टिकोन हा मोठा असतोय. नोकरी असो, शेतमजुरी असो, व्यापार असो, धंदा असो, तो आपल्या घराचं दिवं लावत असतो, मुलांच्या शिक्षणाला हातभार लावत असतो, आई वडिलांच्या औषधासाठी पैसा आणत असतो. म्हणजे तोच आपल्या जीवनाचा खरा आधार बनतो. श्रोते हो, आपल्याला माहिती आहे, एखाद्या झाडाच्या मुळांना जर आपण पाणी घातलं नाही तर ते झाड किती मोठं झालं तरी ते वाळून जातं. तसंच आपल्या पोटाला, आपल्या रोजीरोटीलाही आपण जर इज्जत दिली नाही तर आयुष्याची गोडी हरवते. म्हणून श्रोते हो, आपल्या कामावर प्रेम करा, त्याला श्रद्धेनं जोपासा, त्यात प्रामाणिकपणा ठेवा. कारण जिथं तुमचं पोट भरतं, जिथून तुमचं घर चालतं, तेच तुमचं मंदिर आहे, तेच तुमचं देऊळ आहे. कामाची इज्जत करा, कारण कामच आयुष्याला खरा मुकुट घालतं.